नमस्कार सर्वांना, मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर हा आपला आषाढातलाच व्लॉग आहे. हा व्लॉग पोस्ट करायचा राहून गेला होता म्हणून मी आता पोस्ट करते आहे. तर इथे आम्ही सर्वजण आलो होतो देवीच्या मंदिरामध्ये. हे मंदिर आमच्या घराच्या जवळच आहे आणि मुलंही काल आली होती आणि आईंचं माझं आधीच ठरलं होतं की आपण ज्या दिवशी सगळे घरी असतील तेव्हाच आपण सर्व नैवेद्य घेऊन जाऊयात म्हणून, कारण या निमित्ताने तरी सगळ्यांचं दर्शन होईल, असं आवर्जून तर कोणी दर्शनासाठी जाणार नाही म्हणून. मग सगळेजण आल्यानंतर आम्ही मंदिरात गेलो आणि नैवेद्य वगैरे दाखवले. मंदिरात खूप छान व्यवस्था होती, तिथं ताटं वगैरे ऑलरेडी होते, त्याच्यामध्येच आपले नैवेद्य वगैरे ठेवायचे. मग आम्ही पण तिथे आमचे नेलेले सगळे नैवेद्य वगैरे मांडले आणि धूपदीप दाखवलं आणि देवीचं छानसं असं दर्शन केलं. आणि देवीचं मुखवटा इतका सुंदर होता, तिथं खूप छान दिसत होता. आणि बाबांनी जो बाहेर नारळ वाढवला होता त्याचा प्रसाद बाहेर वाटला. आणि आम्ही तिथेच मग मंदिराच्या बाहेर थोडा वेळ थांबलो. तिकडं माहे बाहेर खूप शांतता होती, मंदिराच्या बाहेर खूप छान सुंदर वातावरण झालं होतं. पावसाची ये जा चालूच होती थोडीफार, पण च आम्हाला घरून निघताना उशीरच झाला होता, चार पाचचं टायमिंग झालं होतं, त्यामुळे थोडाफार पाऊस सकाळी आलेला सुकून गेला होता. आणि आम्ही इकडून घरीच जाणार होतो, पण हे म्हणाले पाठीमागच्या साईडला गंगा उद्यान आहे, आपण तिकडं जाऊ द्यात म्हणून. आणि तशी मुलं पण आली होती आणि त्यांना पण थोडं चेंज म्हणून आम्ही सगळे तिकडेच जाणार होतो. आणि तेवढ्यात पाऊस सुरू झाला, मग तिकडेच एक पत्र्याच्या शेड खाली आम्ही थांबलो. आणि राघवला तर एका ठिकाणी थांबून ठेवणं म्हणजे खूप अवघड झाले सध्या, इतका खेळकर झाला आहे तो, त्याच्यामुळे त्याला एका ठिकाणी थांबवणं शक्यच नाही आहे. आजूबाजूचे लोकही पावसामुळे थांबली होती. आणि तिथेच मी परत माझा व्लॉग कंटिन्यू करत होते. तर आरू बघा मला कशी हसते आहे. आणि मग तिथूनच आम्ही पाऊस थोडा कमी झाला, चालतच आपण गंगा उद्यानकडे आलो. आणि आज संडे होता आणि खूप सारी गर्दी होती उद्यानात, कारण ते गार्डनच इतकं छान आहे की लोक दर संडेला येतच असणार तिकडं. आम्हीही दोन दोन तीन वेळा आलेलो इकडं आणि मुलं पहिल्यांदाच आली होती. नंतर आत गेल्यानंतर परत आम्ही फोटो वगैरे काढले आणि बरं झालं आम्ही घरी जाणार होतो, पण यांनी म्हणाले चला आपण जाऊयात. आम्हाला न यांचं शूटिंग बघायला मिळालं. हे आपल्या नगरचे reel stars, famous reel stars आहेत आणि मी यांना फॉलोसुद्धा केलेलं आहे. तर जे निलेश वैरागर होते त्यांच्यासोबत आम्ही फोटोज काढले, बाकीच्यांसोबतसुद्धा फोटो काढायचे होते पण त्यांचं शूटिंग चालू होतं, त्यामुळे आम्ही पण इकडे परत फोटो काढून घेतले. आणि इथे थोडा वेळ मुलं खेळली, बाकीचे सगळे फोटो वगैरे काढून घेतले आणि ते ऋषिकेश वगैरे होते, त्यांच्यासोबत पण फोटोज काढायचे होते, पण त्यांचं काही शूटिंग संपायचं नावच घेईना. मग तिथं थोडा वेळ शूटिंग बघत बसलो आम्ही आणि त्यानंतर आम्ही घरी जायला निघालो. तर कसा वाटला आजचा व्लॉग आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच familyvlog पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.